नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यातल्या वीस शहरांमध्ये पुणे आणि सोलापूरचा समावेश. तरुणांमध्ये एकजूट घडवून एकसंध राष्ट्रनिर्मिती हे राष्ट्रीय छात्र सेनेचं कार्य महत्त्वाचं, पंतप्रधानांचं मत. चौदाव्या मुंबई आंतरराष्ट्रीय माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशनपटांच्या महोत्सवाला आजपासून सुरुवात. माहितीपटांच्या प्रसारणासाठी दूरदर्शनचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी सरकार प्रयत्नशील, राज्यवर्धन सिंग राठोड. शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये नाबार्ड आणि अग्रणी बँकांनी पतपुरवठा वाढवावा, मुख्यमंत्र्यांची सूचना. आदर्श घोटाळा प्रकरणी अशोक चव्हाण यांच्या चौकशीची सीबीआयला परवानगी देण्याबाबत राज्य सरकारची राज्यपालांना शिफारस. देशातल्या प्रत्येकानेच संविधानाची संस्कृती आचरणात आणावी, सरसंघचालक मोहन भागवत यांचं आवाहन. आणि ऑस्ट्रेलियाई खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीमध्ये रॉजर फेडररला नमवून जोकोविचची अंतिम फेरीत धडक. आणि आता सविस्तर वृत्त. देशातल्या शहरांच्या संतुलित विकासासाठी आखण्यात आलेल्या केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यातल्या वीस शहरांची नावं आज घोषित करण्यात आली. केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्लीत याबाबत माहिती दिली. स्मार्ट शहर म्हणून विकसित होणाऱ्या भावी नगरांमध्ये ओरिसातल्या भुवनेश्वर शहरानं प्रथम क्रमांक पटकावलाय, तर राज्यातल्या पुणे शहरानं दुसरा, तर सोलापूर शहरानं नववा क्रमांक मिळवला आहे. याशिवाय जयपूर, सुरत, कोचीन, अहमदाबाद, जबलपूर, विशाखापट्टणम, धवनगिरी, इंदूर, नवी दिल्ली महानगरपालिका, कोइंबतूर, काकीनाडा, बेळगाव, उदयपूर, गुवाहाटी, चेन्नई, लुधियाना आणि भोपाळ या शहरांचाही त्यात समावेश आहे. या शहरांची निवड स्पर्धात्मक रीतीनं झाली असून सुमारे एक कोटी बावन्न लाख नागरिकांनी स्मार्ट शहरांसाठीच्या संभाव्य नियोजनाबद्दलची आपली मतं कळवली आहेत, असंही नायडू यांनी सांगितलं. तरुणांमध्ये एकजूट घडवून एकसंध राष्ट्रनिर्मितीचं महत्त्वाचं कार्य राष्ट्रीय छात्र सेना करत आहे, असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले आहेत. राष्ट्रीय छात्र सेना तसंच सैन्यांच्या अधिकाऱ्यांशी पंतप्रधानांनी आज नवी दिल्लीमध्ये संवाद साधला. राष्ट्रध्वज आणि देशाच्या राज्यघटनेमुळे आपल्याला विविधतेतून एकतेची प्रेरणा मिळते, तसंच देशभक्तीची भावना वाढीला लागते, असंही ते म्हणाले. राष्ट्रीय छात्र सेनेत असताना विविध राज्यातले विद्यार्थी एकत्र येतात, त्यामुळे त्यांच्या विचारांच्या कक्षा रुंदावतात, तसंच एक नवीन ऊर्जा निर्माण होते, असंही ते म्हणाले.
देशासाठी जगण्याची संधी सर्वांनाच असते, मात्र बलिदानाची संधी सर्वांना मिळत नाही, असंही पंतप्रधानांनी सांगितलं. राष्ट्रीय छात्र सेनेच्या विविध राज्यातल्या विद्यार्थ्यांनी यावेळी शानदार संचलनही केलं. माहितीपटाचं स्वरूप काळानुसार बदलत असून हे काळाची स्पंदनं टिपणारं माध्यम आहे, असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी आज मुंबईत म्हटलंय. ते मुंबईमध्ये चौदाव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात मिफच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. माहितीपटांच्या प्रसारणासाठी दूरदर्शनचं व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं.
And with the changing times now, with the digital technology coming in, I think everyone can become a storyteller. Things that you're passionate about, you can put them on, on YouTube, on various platforms. And we from the, as part of the government, would like to assure you that we'd probably think of putting one of our Doordarshan channels and as carriers for documentaries.
Animation आणि गेमिंगसाठी मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची संस्था उभारण्याचा राज्य शासनाचा विचार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांनी यावेळी आपल्या भाषणामध्ये सांगितलं. या संस्थेसाठी गोरेगाव इथल्या चित्रनगरीत जागा देण्याचा सरकारचा मानस आहे, असं ते म्हणाले.
Government to have a National Institute of Animation and Gaming to be set up in Mumbai, and I have just informed him that we have offered land in the film city itself. So sooner the better. We would like this institute of international repute to come to Mumbai.
मिफचे संचालक, फिल्म्स डिव्हिजनचे प्रभारी महासंचालक आणि मुंबई दूरदर्शन केंद्राचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांनी या महोत्सवाची माहिती दिली.
This year, we are holding M I F Zone, a parallel screening of competition films in nineteen cities of film lovers who are unable to travel to Mumbai for the M I F. Screening will also be held in Mumbai University, Kalina. For the winners in thirty-five categories, M I F offers golden conches, trophies and cash prizes worth rupees five point five million.
या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ माहितीपट निर्माते दिग्दर्शक नरेश बेदी यांना व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल, माहितीपट निर्माते माईक पांडे तसंच आंतरराष्ट्रीय ज्युरी सदस्यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. राज्यातल्या शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये नाबार्ड आणि अग्रणी बँकांनी पतपुरवठा वाढवावा तसंच जलसंधारण क्षेत्राकडे विशेष लक्ष देऊन कृषी अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी बँकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. नाबार्ड अर्थात राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेच्या क्षेत्रीय कार्यालयानं आज मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहामध्ये राज्य पतपुरवठा परिसंवादाचं आयोजन केलं होतं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या परिसंवादाचं अध्यक्षस्थान भूषवलं, त्यावेळी ते बोलत होते. कृषी उत्पन्न वाढवण्यासाठी बँकिंग क्षेत्रानं सरकार आणि नाबार्डबरोबर समन्वय साधून काम करावं अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. सहकार मंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे तसंच मुख्य सचिव डॉक्टर स्वाधीन क्षत्रिय आदींनी यात भाग घेतला. यावेळी राज्यातल्या शेतीच्या सखोल अभ्यासाची मांडणी करणाऱ्या स्टेट फोकस पेपरचं अनावरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. या अहवालामुळे राज्यातल्या कृषी विकासाला निश्चित दिशा मिळू शकेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. यावेळी हवामानानुरूप पीक सल्ला आणि पशुपालन या विषयांवरच्या दोन पुस्तकांचं प्रकाशनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. आदर्श सोसायटी घोटाळा प्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची चौकशी करण्यासाठी राज्यपालांनी सीबीआयला परवानगी द्यावी अशी शिफारस राज्य सरकारनं राज्यपालांना केली आहे. चव्हाणांविरुद्ध नवीन पुरावे मिळाल्यानंतर सीबीआयनं त्यांच्या चौकशीची परवानगी यापूर्वी राज्यपालांकडे मागितली होती. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी तशी परवानगी दिल्यास ते काँग्रेससाठी अडचणीचं ठरू शकेल. यापूर्वी दोन हजार तेरामध्ये सीबीआयनं मागितलेली परवानगी तत्कालीन राज्यपाल के शंकर नारायणन यांनी पुराव्याअभावी नाकारली होती. मुंबईत मध्यवर्ती भागामध्ये शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठी बांधलेल्या आदर्श सोसायटीमध्ये अनेक राजकारणी, मंत्री आणि अधिकारी यांना बेकायदेशीररित्या स्वस्तामध्ये सदनिका दिल्याचं सीबीआयला आढळलं होतं. या प्रकरणी दोन हजार दहामध्ये चव्हाणांना मुख्यमंत्रीपदही सोडावं लागलं होतं. देशातल्या प्रत्येकानं संविधानाची संस्कृती आचरणात आणावी असं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलं आहे. MAERS M I T school of government आणि भारतीय छात्र संसद फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या सहाव्या भारतीय छात्र संसदेच्या सत्रामध्ये ते आज पुण्यात बोलत होते. आपला देश प्राचीन काळातल्या धर्मसंस्कृतीवर आधारित असून युवा वर्ग हीच भारताची खरी शक्ती असल्याचं भागवत म्हणाले. देशात जोपर्यंत सामाजिक भेदभाव अस्तित्वात आहे तोपर्यंत आरक्षण आवश्यक आहे असं भागवत यांनी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरादाखल सांगितलं.
हम संविधान को साथ लेकर चलते हैं तो समाज में परिवर्तन आ सकता है, समाज की उन्नति हो सकती है। और इसलिए अलगता में रहकर अलगता में एकता देखो, यूनिटी इन डाइवर्सिटी। दुनिया मानती है unity is possible only when uniformity is there. Bharat नहीं मानता, भारत कहता है uniformity is not necessary for unity, क्योंकि सारी डाइवर्सिटी यूनिटी का इवोल्यूशन है, सारी डाइवर्सिटी यूनिटी को एक्सप्रेस करने के लिए है।
शौर्य आणि राष्ट्रभक्तीचं प्रतीक असलेले मेवाडचे राजा महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्याद्वारे सर्वांनाच, विशेषतः युवकांना निश्चितपणे देशभक्तीची प्रेरणा मिळेल असा विश्वास माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांनी व्यक्त केला आहे. जळगाव इथं आज महाराणा प्रतापसिंह यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते झालं तेव्हा त्या बोलत होत्या. महाराणा प्रतापसिंह यांच्या जीवनकार्यावरील एका स्मरणिकेचं प्रकाशनही त्यांनी केलं. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी महापौर राखी सोनावणे, खासदार ईश्वरलाल जैन, आमदार किशोर पाटील, महाराणा प्रतापसिंह चरित्राचे अभ्यासक विद्याधर पानट उपस्थित होते. यावेळी महाराणा प्रतापसिंह बहुउद्देशीय मंडळाच्या वतीनं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना धनादेश देण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार दिवंगत डॉक्टर अरुण टिकेकर यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं पुण्यामध्ये आज एका शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर टिकेकर यांच्या निधनामुळे पत्रकारितेच्या मूल्यांचं आकलन करून देणारा हुशार आणि व्यासंगी संपादक हरपला आहे. आता बातमीच्या मुळापर्यंत जाऊन सर्वसामान्यांच्या प्रश्नांची उकल करत गेल्यास तीच डॉक्टर टिकेकरांना खरी श्रद्धांजली ठरेल अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. टिकेकरांच्या लेखनामध्ये एक दरारा असला तरी ते सर्वसामान्यांना आवडायचं असं सांगत ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे यांनी टिकेकर यांच्यासोबतच्या आपल्या आठवणी जागवल्या. यावेळी शशिकांत भागवत, डी आर कुलकर्णी, संजय तांबट आदींनीही डॉक्टर अरुण टिकेकर यांच्या आठवणींना उजाळा दिला. ऑस्ट्रेलियाई खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीमध्ये आज अग्रमानांकित नोवाक जोकोविचनं अनुभवी रॉजर फेडररचा पराभव करत अंतिम फेरीमध्ये प्रवेश केला. गतविजेत्या जोकोविचनं फेडररला सहा एक, सहा दोन, तीन सहा आणि सहा तीन अशा गुणफरकानं पराभूत केलं. येत्या रविवारी होणाऱ्या अंतिम फेरीमध्ये जोकोविचची गाठ आता अँडी मरे आणि मिलोस राओनिक यांच्यातल्या विजेत्याशी पडेल. महिला एकेरीमध्ये अव्वल टेनिसपटू सेरेना विल्यम्स आणि एंजेलिक केर्बर यांच्यात अंतिम अंतिम सामना रंगणार आहे. तर मिश्र दुहेरीमध्ये भारताची सानिया मिर्झा आणि इव्हान डोडिंग या जोडीनं उपांत्य फेरी गाठली आहे. उपांत्यपूर्व सामन्यामध्ये या जोडीनं भारताचा लिएंडर पेस आणि स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस या जोडीचा पराभव केला.
आणि आता बातमी हवामानाची. संपूर्ण उत्तर भारत गारठलं असून थंडीचा कडाका आणखी दोन दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. हिमाचल प्रदेशमध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश असला तरी हाडं गोठवणारी थंडी आहे. येत्या चोवीस तासामध्ये पाऊस आणि हिमवर्षाव होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. गेल्या चोवीस तासामध्ये विदर्भाच्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेमध्ये लक्षणीय घट झाली आहे, तर मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान जळगाव इथं आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासामध्ये संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस आणि किमान चौदा, नागपूर एकतीस आणि बारा, पुणे चौतीस आणि नऊ, औरंगाबाद तेहतीस आणि सोळा, नाशिक चौतीस आणि दहा, कोल्हापूर कमाल एकतीस किमान उपलब्ध नाही, रत्नागिरी तेहतीस आणि सोळा, सोलापूर पस्तीस आणि सोळा आणि अमरावती किमान तेरा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यातल्या वीस शहरांमध्ये पुणे आणि सोलापूरचा समावेश. तरुणांमध्ये एकजूट घडून एकसंध राष्ट्रनिर्मिती हे राष्ट्रीय छात्र सेनेचं कार्य महत्त्वाचं, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. चौदाव्या मुंबई आंतरराष्ट्रीय माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशन पटांच्या महोत्सवाला आजपासून सुरुवात. माहितीपटांच्या प्रसारणासाठी दूरदर्शनचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी सरकार प्रयत्नशील, राज्यवर्धन सिंग राठोड. शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये नाबार्ड आणि अग्रणी बँकांनी पतपुरवठा वाढवावा, मुख्यमंत्र्यांची सूचना. आदर्श घोटाळा प्रकरणी अशोक चव्हाण यांच्या चौकशीची सीबीआयला परवानगी देण्याबाबत राज्य सरकारची राज्यपालांना शिफारस. देशातल्या प्रत्येकानेच संविधानाची संस्कृती आचरणात आणावी, सरसंघचालक मोहन भागवत यांचं आवाहन. आणि ऑस्ट्रेलियाई खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष एकेरीमध्ये रॉजर फेडररला नमवून जोकोविचची अंतिम फेरीत धडक.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. इंधन बचत आणि संवर्धनाविषयी जनजागृती करण्यासाठी केंद्रीय पेट्रोलियम मंत्रालयातर्फे तेल आणि नैसर्गिक वायू संवर्धन पंधरवडा साजरा केला जातोय. या आयोजनामागचा उद्देश तसंच पारंपरिक ऊर्जा स्रोतांच्या संवर्धनामध्ये सामान्य माणसाचा सहभाग याविषयी चर्चा करण्यासाठी पेट्रोलियम संवर्धन आणि संशोधन संघटना अर्थात पीसीआरएचे संयुक्त संचालक आर बी माने यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.